नाशिकमध्ये म्हसरूळ गुन्हेशोध पथकानं मोठी कामगिरी करत दोन सराईत गुन्हेगारांना जेरबंद केलंय. हे आरोपी घरफोडी, मोटरसायकल चोरी आणि मोबाईल स्नॅचिंग यांसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभागी असल्याचं तपासात स्पष्ट झालंय. मिळालेल्या गुप्त माहितीच्या नुसार पोलीस पथकानं म्हसरूळ गाव परिसरात सापळा रचला. त्यावेळी दोन्ही इसम चोरीचा लॅपटॉप विक्रीसाठी मोटरसायकलवरून येताना हेरले गेले. संशयास्पद हालचालींवरून त्यांना तात्काळ ताब्यात घेण्यात आलं. तपासादरम्यान त्यांची नावे रितेश भाऊसाहेब चव्हाण व साहिल केशव निकम अशी समोर आली आहे. हे दोघेही रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची खात्री पोलिसांनी केली. पुढील तपासात या आरोपींनी म्हसरूळ व पंचवटी पोलीस ठाण्यातील एकूण 6 गुन्ह्यांची कबुली दिली आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 3,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. त्यात 6 मोबाईल हँडसेट, 1 लॅपटॉप, 3 दुचाकी आणि मद्य यांचा समावेश आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. प्रत्यक्ष कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश बोरसे, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब मुर्तडक तसेच पोलीस कर्मचारी सतीश वसावे, मनोज आहेर, पंकज चव्हाण यांच्यासह पथकातील अंमलदारांचा मोलाचा सहभाग होता. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार प्रभाकर सोनवणे हे करीत आहेत. म्हसरूळ गुन्हेशोध पथकाच्या या कारवाईमुळे घरफोडी, मोबाईल स्नॅचिंग आणि मोटरसायकल चोरी करणाऱ्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना मोठं यश मिळालंय.
रोल.
म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार वसावे आणि पोलीस अंमलदार आहेत यांना मिळालेल्या माहितीनुसार DB पथकाचे PSI Pathare आणि पथक यांनी काल सापळा रचून दोन आरोपी पकडले आणि त्या आरोपीकडं झडती घेता त्यांच्याकडं 6 मोबाईल आणि एक लॅपटॉप ते विकायला आलेले होते, ते मिळाले. त्याचबरोबर त्यांच्याकडे जी मोटरसायकल होती ती पण चोरीची होती. त्यांच्याकडं अधिक कौशल्यानं चौकशी केल्यावर असं निष्पन्न झालं की त्यांनी घरफोडी केलेले आहेत आणि म्हसरूळच्याच हद्दीमध्ये दिंडोरी रोडला मोबाईल स्नॅचिंगचे जे गुन्हे केलेले होते त्याचा मुद्देमाल त्यांच्याकडं मिळून आला होता. त्याप्रमाणे त्यांना गुन्ह्यात अटक केलेली आहे दोघांना. रितेश भाऊसाहेब चव्हाण वय 27 वर्ष हा पेठ रोडला राहणारा एक आरोपी आहे आणि साहिल केशव निकम 22 वर्ष हा वाडणे कॉलनी म्हसरूळमध्ये राहणारा, हे दोन आरोपी आहेत. रितेश चव्हाण हा यापूर्वी रेकॉर्डवरचा आरोपी आहे, बॉडी ऑफेन्स आणि तसेच चोरीचे गुन्हे आहेत त्याच्याकडे 2022-23 मध्ये केलेले गुन्हे आहेत.
त्याचबरोबर त्याची घरझडती घेतली तर घरझडती घेतली असता आपल्या इकडे एक बिअर शॉपीची घरफोडी झाली होती. तो मुद्देमालही त्याच्या घरझडतीमध्ये मिळून आला. त्याच्याकडे आणखी एक मोटरसायकल मिळून आली. ती चोरीची मोटरसायकल निष्पन्न झाला आणि पंचवटी पोलीस स्टेशनला त्याबाबत गुन्हा देखील दाखल आहे. अशा प्रकारे एक बिअर शॉपी फोडल्याचा घरफोडीचा गुन्हा, 3 मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे आणि 2 मोटरसायकल चोरीचे गुन्हे आतापर्यंत उघड झालेले आहेत. त्यांच्याकडे आणखी आपण कसून त्यांच्याकडे चौकशी करून आणखी त्यांनी काही घरफोड्या किंवा काही मोबाईल स्नॅचिंग केलेले आहेत का, जे आता त्यांच्याकडे मिळून आलेले जे 2 आणखी मोबाईल आहेत ते अजून निष्पन्न व्हायचेत की ते कुणाचे आहेत, कुठले स्नॅचिंग केलेले आहेत का, ते हे तपासात सगळं निष्पन्न होईल आणि इतर काही मोटरसायकल वगैरे चोरी केले असतील तर ते तपासात अजून मिळून येतील. हे जे 5 गुन्हे आहेत त्यापैकी एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा आहे, तो पंचवटीचा एक महिनाभरापूर्वीचा आहे आणि बाकीचे जे मोबाईल स्नॅचिंगचे आणि घरफोडीचे गुन्हे आहेत हे त्यांनी 2 दिवसात केलेले आहेत आणि तो लगेच त्या पकडला गेलेला आहे आरोपी. त्यामुळे ह्या 4-5 गुन्हे ह्या 2 दिवसातलेच आहेत. आणि रितेश चव्हाणचे हे जे पूर्वीचे गुन्हे आहेत बॉडी ऑफेन्स आणि जे चोरीचे आहेत ते 2022 आणि 23 मधले आहेत.
एकूण किती रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आता?
एकूण साधारणतः 3.5 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
आणि यांनी
ते पेठ रोडला राहू हॉटेलच्या आसपास थोडे आतमध्ये आहे ती बिअर शॉपी त्यांनी फोडली होती.